की आपल्या भारत भूमीसाठी त्यांनी देह अर्पण केला. कोणी? भगतसिंहाने. आता आपण सगळे कोणाच्या घरात छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो असं नाही, प्रत्येकाच्या घरात छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे. का? आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी जे कष्ट केले, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी कष्ट केले, ते कष्टाची फेड कधीच कोणी करू शकत नाही महाराज. मंदिरातला देव आणि आपल्यामध्ये बसणारी आई जर कोणामुळे सुरक्षित असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. कोणामुळं? छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. छत्रपती शिवाजी महाराज सामान्य नव्हते महाराज. ना तर छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले नसते तर आपल्याला इथून दिल्लीला जावं लागलं असतं आणि औरंगजेबाच्या दरबारात आपल्याला जावं लागलं असतं. हुजूर, हमें कीर्तन करना है, हमें मंदिर बांधना है, हमें कीर्तन करना है, हमें परवानगी चाहिए हुजूर. आपल्याला इथून दिल्लीला जावं लागलं असतं. तेव्हा काय मोटरसायकल होते का? मोटरसायकल होते का? फोर व्हीलर, ट्रेन, विमान काहीच नव्हतं महाराज. घोड्याने प्रवास करायचे, दिल्लीला जायचं असतं, जावं लागलं असतं आणि आपल्याला विचारावं लागलं असतं, हुजूर आम्ही कीर्तन करणार आहे. हे जर हे जर कोणी दिले असेल तर माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी दिले. लक्षात ठेवा, आपल्या आई वडिलांनी आपल्या माईची इज्जत कोणी राखली तर छत्रपती शिवाजी महाराजांनी. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी कष्ट केले महाराज. कष्ट केले तर माझ्या राजाने, जाती जातीत वाटू नका रे. कष्ट केले तर माझ्या राजाने, जाती जातीत वाटू नका रे. कष्ट केले तर माझ्या राजाने, जाती जातीत वाटू नका रे. स्वराज्य दिले या महाराष्ट्राला, स्वराज्य दिले या महाराष्ट्राला, जाती जातीत वाटू नका रे. कष्ट केले तर माझ्या राजाने, जाती जातीत वाटू नका रे. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी काय केले महाराज? कष्ट केलेत आणि आपण ते जाती जातीत वाटून घेतलं. हा माळ्याचा, हा कुणबीचा, तो धनगराचा, तो कोल्याचा, तो पाटलाचा, तो महाजनाचा नाही नाही महाराज.
ऐका ऐका, आता या ठिकाणी आरती.